तर आता आपण फ्रेश बीच झालो आहे, आपण कपडे पण चेंज करून घेतले आहेत. आपल्यासोबत आहे प्रथमेश खांडेकर व्लॉग्स. ही आपली रूम आणि हा रूममधला व्ह्यू. अजून संध्याकाळ व्हायची आहे आणि आताच आम्हाला थंडी लागते, त्यामुळे काय कपडे बिपडे घालून काय फायदा नाही, याच्यावरती उडीच घालावी लागणार आहे. रूममधनं व्ह्यू मात्र एक नंबर आहे. तिकडे खाली बॉनफायरसाठी जागा आहे, तिकडे रात्री बॉनफायर पेटवायचा आहे. तर बघूया आता. तर आता थोडंसं काहीतरी खाऊन आम्ही आय पी डब्ल्यूच्या व्हेन्यूमध्ये जाणार आहे, तर बघू. तर आता साडेपाच वाजले आहेत, पण आता एवढी थंडी आहे की सगळ्यांनी कान टोपी स्वेटर ह्यांनी पण घातलं आहे.
पप्पी घे, पप्पी घे, लावू नको.
तर आपण आता चाललो I P डब्ल्यूच्या व्हेन्यूमध्ये. पहिलं आम्ही काहीतरी खाणार आहे, त्यानंतर तिकडे जाणार. तर आपल्यासोबत आहे एकशे चौतीस सबस्क्रायबरचा मालक प्रथमेश खांडेकर व्लॉग्स. काय बोलायचं तुम्हाला, कसं वाटतं वातावरण?
वातावरण तर एकदम जबरदस्त आहे, पण जाऊन पहिला आधी स्ट्रॉबेरी खाणार. ह्याला सांगत होतो येतानाच
तर तर जे काय आम्ही एवढी मेहनत केली आहे बाईक चालू, ते फक्त स्ट्रॉबेरीसाठी. स्ट्रॉबेरीचा जोपर्यंत घास जात नाही आमच्या पोटात तोपर्यंत पुढचं काय होऊ नाही शकत. हां,
स्ट्रॉबेरी पाहिजे, स्ट्रॉबेरीची कमतरता आहे.
तर आमच्या आयुष्यात फक्त स्ट्रॉबेरीची कमतरता. तर आता एवढी बाईक चालवली आम्ही की बाईक चालवण्याचं अजिबात मन नाही. आणि आपल्या व्लॉगमधला एक्सक्लुसिव्ह कंटेंट जॅकफ्रूट, तर त्याच्यासोबत आपण चाललो आहे. तर आपलं पहिलं टार्गेट आहे की एक स्ट्रॉबेरी तोंडात टाकणे. तुला काय म्हणणं आहे याच्यावर?
अरे ढीग घेऊया, ढीग अक्का असा हात मारायचा डायरेक्ट.
जर जो पण आमची स्ट्रॉ स्ट्रॉबेरी आमच्याकडे येत नाही तो पण आता काय होऊ नाही शकत. स्ट्रॉ
बस अभी एंट्री मारी थी, हीरो के साथ गए थे, घंटे अंदर ही आ रहे हैं बस.
कुठली गाडी कुठली गाडी घेऊन आला? तर आपल्याला इकडे चालता चालता जे एस पी भेटलाय. तर आपल्याला खायला काय भेटलं नाही, तर आपण आता मॅप्रो गार्डनमध्ये आलो आणि त्यांच्या कॅफेमध्ये जायचं आहे आपल्याला. त्याला पण खूप भूक लागली आहे.
पण स्ट्रॉबेरी खाल्ल्याशिवाय आम्ही दुसरं काही खाणार नाही.
पहिला आधी खाऊन जाणार, कारण आयब्रो आतमध्ये काय भेटत नाही खायला. मग रात्री डायरेक्ट जेवायलाच येऊ. तर बघूया. हे
हे बघ, हे स्ट्रॉबेरी मिळाली.
हे बघ, इकडे कॅफे आहे, तर या एम कॅफेमध्ये आपण चाललो आहे.
त्याच्यामुळे म्हणतो ज्याला परवडत नसेल त्याने बाहेर जावं.
तर आपण तीन पिझ्झा आणि स्ट्रॉबेरी शेकची ऑर्डर दिली आहे आणि सगळ्यांना भूक लागली तर वाट बघतायत. कॉफी काय बोलतोस?
मला तर एवढी भूक लागली, आता मी माणूसही खाऊ शकतो.
आणि इथे एक इथे तुळशी पाणी टाकून पाणी दिलंय.
<laughs> मी माझी
जॅकफ्रूट.
ही तुळशीच्या पानाची फर्स्ट कॉपी आहे प्रोबॅबली.
पाच मिनिटं वाट बघून आपली ऑर्डर आली आहे. ओ नाईस पिझ्झा. इकडे पिझ्झा आहे, इकडे पण आहे. आणखी एक पिझ्झा आला. एक पिझ्झा, दोन पिझ्झा, फ्राईज.
हा ना माझं
सगळ्यांनी.
सगळ्यांनी फोटो काढा, टॅग करा स्टोरीवर.
मधला पिझ्झा, त्याचा फर्स्ट बाईट घेतो आणि सांगतो कसा आहे.
चार हजार दिले आहे, दहा सगळ्यात रेडी वापरायचे. प्रत्येक पीसला वेगळी.
Good good, really nice.
coffee कसा आहे?
The crunchiness you feel quite amazing.
आणि आपला आपला भाव आपला आपला भाव मराठी लोक आहे, गावठी भाषेत, मालवणी भाषेत सांग.
आई जोडी काढून टाकलं. त्याचा कुरकुरेपणा जो आहे आणि वरती जे तुपाचं आवरण जे आहे.
दाबा हे भाई तिकडे
तर आता मी ट्राय करणार आहे मॅप्रो गार्डनमधला स्ट्रॉबेरी शेक. ठीक आहे, स्ट्रॉबेरी टेस्ट तर लागतंय.
मी जाऊन येतो.
तर मॅप्रोमध्ये आपल्याला जे खायचं होतं हे स्ट्रॉबेरी क्रीम ते आलं आहे आणि आता मी टेस्ट करून सांगतो. हे घेतलं आहे स्पूनमध्ये.
मोमिया
पुडकी झाला ते मला. हा कॉफी खाऊन कॉफी खाऊन बघ.
भाई हातात ऑलरेडी.
उद्या मी
मी पण आता
खालचे पीस घे, स्ट्रॉबेरी घे तर आंबट लागणार. राहू दे राहू दे, खा खा खा, ते इम्पॉर्टंट आहे.
हम्म
हो,
कोणीच चिवा एकदम तसं झालं एकदम खतरनाक आहे पण भाई.
आता आपला आपल्या लॉग मधला कंटेंट थांब जरा, यश रिॲक्शन द्या.
क्रीम क्रीम आहे भाई,
क्रीम बघ ना किती
बाप क्रीम आहे एकदम.
हा,
हे असलं आमच्याकडे का नाही मिळत रे असलं की? यश बाबू, यश
मुतला तो.
जो
एक नंबर आहे.
तू परत याला तोंडात नाही लावणार.
काय बोलते मग मी लास्टला घेतो.
नको.
स्ट्रॉबेरी घेतलीस ना?
पॉपीला हा
हे खालची स्ट्रॉबेरी नाही घेतली आहे. हा
हे पास कर.
हम्म प्रणय ओला झाला.
हे नाही, क्रीम ओके आहे, पण स्ट्रॉबेरी सगळं छान वाटतं. हे पण छान आहे.
हे रेडीमेड आहे.
तर आपण आता बॉक्स ऑफिसमधून आपला हा तर आपण आता बॉक्स ऑफिसमधून आपली ही टॅग घेतला आहे, जो एंट्रीचा बॅ हे होता. आणि आता आपण पुढे पुढे चाललो आहे. माझ्यासोबत प्रथमेश आहे. तर आम्ही आता I B डब्ल्यूमध्ये एंट्री केली आहे आणि माझ्यासोबत आहे प्रथमेश.
Please take center stage.
आणि आपलं पहिलंच काय दिसलं,
What Rise Moto has for us tonight at the I B W.
इकडे विंटेज बाईक लावल्यात, सगळ्या विंटेज बाईक.
खूप खूप थंडी आहे खूप. तर या साईडला पूर्ण स्टॉल आहे, जे काय बायकिंग गिअर आहे त्याचे स्टॉल आहेत. इकडे एल एस टूचा स्टॉल, इकडे प्रथमेश खांडेकर, इकडे बघा, इकडे आहे सर. हे मी हे मी करू, ह्याला करून दाखवू.
हा चालेल.
इथे विली मशीन आहे, ह्याला एवढा. हे जे काय मागे आहे ते मला पण ट्राय करायचं आहे, तर त्यांना विचारून बघतो.
हा मिली मारून मारून
हा अठरा हजार नऊशे नव्याण्णव.
We need to make some noise for them.
Timer संपला.
आता आपण जातोय हार्ले डेव्हिडसनच्या स्टॉलवरती. हा आपल्या समोर आहे Harley Davidson four forty. हो नाईस. मग व्हिडिओ काढ, बसून तर बघू शकतो ना. भारी आहे रे. तर आपल्याला आपल्या परत एकदा आपल्या मागे जे एस फिल्म दिसलेले आहेत. तर आपल्याला फिरता फिरता के टी एमचं काहीतरी दिसलं आहे. याच्या
जागा नवीन आहे त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहिती नाही इकडे.
त्याच्या आतमध्ये काहीतरी आहे एवढं नक्की, तेच आपण जाऊन बघूया कसला काय आहे ते. मला वाटतं ऑफरोडचा काहीतरी विषय असणार, कारण के टी एम जे एन्ड्युरो आर ते प्रमोट करत असं वाटतंय. बघूया आता काय आहे ते. हो, एन्ड्युरोचा ट्रॅक आहे इकडे.
इकडे के- आपला के याच्या मागे के टी एमचा एन्ड्युरो ट्रॅक आहे. तिकडे छो छोटासा ऑफरोडचा ट्रॅक बनवला आहे. आला आला आला. तर हिरोने जी नवीन अ, छोट्या मुलांची डर्ट म्हणून बाईक लॉन्च केली, तिकडे डेमॉन्स्ट्रेशनसाठी आहे. ही तीन वर्षाच्या ते आठ वर्षा मुलांसाठी बाईक बनवली आहे. आता ही मला पण माझ्या पोरग्याला घ्यायची आहे, बघू. आता छोटा आता छोटा मुलगा ती गाडी चालवतोय. कमॉन कमॉन. आम्ही फिरतोय फिरतोय आणि आम्हाला दिसलं इकडे प्रॉपर विंटेज बाईक. याची सगळी माहिती दिली आहे काय आहे ते. हे बुलेट आहे nineteen eighty, nineteen zero one. Punch कुठले आहे? हिरो पंच. हे वाटतं हे विनीत काका, विनीत प्रभाकर केंजळे यांचं हे पूर्ण कलेक्शन आहे. आम्ही फिरत फिरत शेवटी आलोय ट्रायम्फच्या स्टोअरला
And uh, I said, why? He said, because you never even rode the Kinetic. That was an old uh, Royal Enfield three fifty.
आणि
I said, I'm not riding, I'm just using it as a bench.
इकडे माझी सगळ्यात favourite bike Triumph Tiger.
And he was like, no, get off a motorcycle. I said, how you ride this?
Nice.
And he said, oh, you know, you have, those was old motorcycles.
तर day one I W I B डब्ल्यूचा आपल्या इकडे संपतोय. आपण सगळेजण आता आपल्या बाईककडे राहतोय आणि मग आपण जेवून मग रूमवर जाऊन झोपून जाणार. तर आता बघूया.